आज आत्ता जे यात्रेचं नियोजन आहे हे कॉरिडॉरशी संबंधित बिलकुल नाही आज जी रेग्युलर व्यवस्था आपण पालखीची करतो पालखी सोयाची करतो आषाढी एकादशीची करतो त्या अनुषंगानं आपण नियोजनाची बैठक आपण पार पाडलेली आहे आणि कॉरिडॉर करण्यासंदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी कॉरिडॉरच्या संदर्भात भूमिका आपली मांडलेली आहे पण आमच्या पंढरपूर नगरीतल्या व्यापारी बांधव असतील कॉरिडॉरनं काय बाधित लोकं असतील या सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कॉरिडॉरचं कुठलंही काम पुढं जाणार नाही त्यांच्याशी चर्चा आम्ही करू त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांचं समाधान झाल्यानंतर आपण कॉरिडॉरचा विषय पुढं घेऊन जाऊ एक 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 विषय तुम्हाला क्लिअर समजून घ्या कुठलीही गोष्ट आपल्याला करायची असेल तर किमान प्राथमिक टप्प्यावर त्याची माहिती घेणं आणि ते माहिती घेण्याचं काम आहे आपण आराखडा पुढं घेऊन जात असताना किती लोकं बाधित होतील किती एरिया आपल्याला आरा त्या आराखड्यात घ्यायला लागेल त्या कॉरिडोरमध्ये घ्यायला लागेल याची प्राथमिक माहिती जरी किमान मुख्यमंत्र्यांनी मागितली किंवा शासनानं मागितली तर त्या अधिकाऱ्यांना द्यायला लागेल ना त्या अनुषंगाने अधिकारी तिथं आला म्हणून आपण लगेच जर आपण काहीतरी वेगळं करतोय फार अगदी काय चुकीचं करतोय अशा पद्धतीनं भावना होणं मला वाटतं तसं इशणे मी आजही सांगतो विठुरायाच्या नगरीत आपण बसलो आहे कुठल्याही व्यापाऱ्याला संबंधित बाधित लोकाला विश्वासात घेतल्याशिवाय आराखड्याचा कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही कुठलंही काम करत असताना खास करून मुख्यमंत्री मोदयांच्या क्लिअर सूचना आहेत की सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्याला करर तर करायचाच आहे पण ते करत असताना सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या लोकांचं समाधान होईल असं त्या लोकांना अपेक्षित असणारी त्यांची नुकसान भरपाई मिळाल्यानंतर आपण या कामामध्ये फुलं जायचंय हा मुख्यमंत्री मोदयांचा अजून मी आपल्याला क्लिअर सांगितलं की आपण पत्रकार बंधू म्हणून पंढरपूर शहरासाठी या जिल्ह्यासाठी आपलं खूप मोठं योगदान आहे विठुरायाच्या या नगरीचा विकास होत असताना पत्रकार हा त्यातला सगळ्यात मोठा घटक आहे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करत आहे आपल्याला मनापासून आपली भावना या विठुरायाच्या नगरीचा विकास व्हावा कॉरिडॉर व्हावा अशा पद्धतीची असेल अशी माझीही भावना आहे पण हे होत असताना तुमच्या भावना तुम्ही पत्रकार म्हणून एका बाजूला विकास झाला पाहिजे ही भावना दुसऱ्या बाजूला बाधित लोकांचं नुकसान नाही झालं पाहिजे ही भावना लोकशाही म्हणून आपण तो विचार करता याच्या विचाराशी मी सहमत आहे परंतु हा कॉरिडॉर होत असताना इथल्या कुठल्याही लोकांच्यावर अन्याय करून इथला विकास करावा अशी कुठलीही भावना शासनाची नाही मी आपल्याला सांगितलं की साठमध्ये किती बाधित होत आहेत ऐंशीमध्ये किती होत आहेत शंभरमध्ये किती होत आहेत हे जरी बघायला गेलं तर तुम्ही म्हणताय काहीतरी करायला लागला मला लक्षात येत नाही तुमचं म्हणजे एक समजून घ्या तुम्ही म्हणजे तुम्ही काहीच न बघता तुम्ही आपलं ऐकत साठ करावा चाळीस करावा का शंभर करावा हे सुद्धा तुम्ही बघून देणार आणि पुन्हा सांगताय की तुम्ही काहीतरी चुकीचं करताय असं बिलकुल नाही आहे आपण कमीत कमी लोकांना कमीत कमी लोकांना बाधित झाले पाहिजे त्याची व्यवस्था आपण करतो आहे त्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे आणि एक आहे की जेव्हा हा विकास किंवा हा होना रहे। हा कॉरिडॉर होणार आहे हा पिढ्यानपिढ्यासाठी होणार आहे लक्षात घ्या आज विठुरायाची नगरी आपण आज अयोध्या बघताय आज आपण काशी विश्वेश्वर बघताय आज आपण उज्जैन बघताय अशी अनेक धार्मिक स्थळं विकसित होताना आणि ती जगाशी स्पर्धा करताना आपण ती सहभागत आहे आज आणि अशा पद्धतीचं स्थळ आपल्या विठुरायाचं निर्माण व्हावं अशा पद्धतीची भावना जर शासनानं मुख्यमंत्री मोदयांनी ठेवली असेल तर माझी मनापासूनची भावना आहे की आपल्या सगळ्यांची साथ त्याच्यामध्ये अपेक्षित आहे आपण ती साथ द्याल हे मला खात्री आहे